गोपालकाला हा एक पारंपरिक मराठी सण आहे. हा सण मुख्यतः कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. गोपालकाला हा एक सामाजिक आणि धार्मिक उत्सव आहे. यामध्ये लोक एकत्र येऊन सामूहिकपणे उत्सव साजरा करतात. दही, पोहे, लोणी, साखर, नारळ, फळ इत्यादी पदार्थ मिसळून गोपालकाला तयार केला जातो. हा प्रसाद सर्वांना वाटला जातो. मुलं मुली पारंपरिक वेशात नटून थटून सहभागी होतात. काही ठिकाणी दहीहंडी फोडण्याची परंपरा आहे. यामध्ये तरुणांची टोळी हंडी फोडण्यासाठी मानवी मनोरा बनवते. श्रीकृष्णाच्या बाललीला या सणामध्ये प्रेरणा आहे. शाळा, समाजसंस्था आणि गावे गोपालकाला उत्साहाने साजरा करतात. हा सण प्रेम, एकता आणि भक्तीचं प्रतीक मानला जातो. या दिवशी भजन, कीर्तन आणि नृत्याचे कार्यक्रम होतात. गोपालकाला मुलांमध्ये सहकार्य, आनंद आणि इनोव्हेशन वाढवतो. या सणामुळे आपली संस्कृती आणि परंपरा पुढे नेली जाते. धन्यवाद. माझे असे नवीन व्हिडिओ येत असतात, तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओंना लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.